राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमो शेतकरी योजनेचा हप्ता या तारखेला येणार, तारीख आणि वेळ ठरलेली आहे. तर कृषी मित्रांनो, पुढे वळण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण खरी अपडेट आणि खरी माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार. तर चला वळूया आपण आणि माहिती शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वळूया आपण बातमीकडे. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी वर्गाला आर्थिक बळकटी देण्यासाठी राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून त्यांच्या स्थिरता प्रदान करण्याचे उद्दिष्ट ठेवते. या कार्यक्रमांतर्गत पात्र लाभार्थ्यांना वार्षिक आधार वितरित केला जातो, जो त्यांच्या कृषी खर्चात मदत करतो. सध्या राज्यभरातील शेतकरी आठव्या टप्प्याच्या निधीची प्रतीक्षा करीत आहेत आणि या संदर्भात अनेक प्रश्न त्यांच्या मनात उत्पन्न झालेले आहेत. चला आपण बघणार आहे योजनेची कार्यपद्धती आणि संरचना. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे वितरण तीन प्रमुख स्तरांवर आधारित आहे. प्रथम, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा लाभ देशभरातील पात्र शेतकऱ्यांना प्रदान केला जातो, ज्यामध्ये प्रत्येक लाभार्थ्याला निश्चित रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाते. यावर्षी नोव्हेंबरमध्ये केंद्राचा 21वा टप्पा जारी करण्यात आला, ज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला 2000 रुपये मिळाले. त्यानंतर महाराष्ट्र शासन केंद्रीय यादीच्या आधारे लाभार्थ्यांची माहिती संकलित करते आणि विविध तपासण्या राबवते. दुसऱ्या टप्प्यात राज्य प्रशासन eKYC प्रक्रिया, आधार बँक खाते जोडणी तसेच NPCI प्रणालीशी संलग्नता तपासते. या सर्व पडताळण्या यशस्वीरित्या पार पाडल्यानंतरच तिसऱ्या टप्प्यात राज्याचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. हे सर्व प्रशासकीय टप्पे पूर्ण करण्यास काही कालावधी लागते. त्यामुळे केंद्रीय हप्ता मिळाल्यानंतरच लगेच राज्याचा निधी येत नाही. या संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी थेट लाभ हस्तांतरण पद्धती वापरली जाते, ज्यामुळे मध्यस्थांच्या गैरव्यवहाराची शक्यता पूर्णपणे नाहीशी होते. समोर बघणार आहे आपण आठव्या हप्त्याची अपेक्षित वेळ मर्यादा. मागील हप्त्यांच्या वितरण पद्धती आणि प्रशासकीय कार्यपद्धतीचा अभ्यास केल्यास आठवा हप्ता डिसेंबर महिन्यात मध्यापर्यंत खात्यात येण्याची संभाव्यता व्यक्त केली जात आहे. विशेषतः म्हणजे 20 डिसेंबर 2025 ही तारीख महत्त्वाची मानली जात आहे. तथापि विविध जिल्ह्यांमध्ये प्रशासकीय कार्यक्षमतेनुसार या तारखेत थोडासा फरक पडू शकतो. काही भागात तांत्रिक अडचणी, सर्व्हरमधील समस्या किंवा स्थानिक पातळीवरील विलंबनामुळे अतिरिक्त 12 ते 15 दिवस लागू शकतात. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे की प्रत्येक पात्र लाभार्थ्याला निश्चितपणे हा निधी प्राप्त होईल. फक्त प्रशासकीय औपचारिकता पूर्ण होण्यासाठी थोडा कालावधी आवश्यक असतो. काही प्रकरणांमध्ये जिल्हास्तरावरील कार्यालयांमधील समन्वयाचा अभाव किंवा कागदपत्रांची पडताळणी करताना उद्भवणाऱ्या गुंतागुंतीमुळे विलंब होऊ शकतो. परंतु शासनाने या प्रक्रियेला गती देण्यासाठी सतत प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी धैर्याने प्रतीक्षा करणे योग्य ठरेल. निधी प्राप्तीतील सामान्य अडथळे. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा निधी वेळेवर न मिळण्याचे कारण समजत नाही. यामागील प्रमुख कारणांपैकी एक म्हणजे eKYC प्रक्रिया पूर्ण न होणे.
इलेक्ट्रॉनिक KYC ही ऑनलाईन ओळख पडताळणी प्रक्रिया आहे, जी प्रत्येक लाभार्थ्यांसाठी अनिवार्य करण्यात आली आहे. या प्रक्रियेमध्ये आधार कार्डाची माहिती, बँक खात्याचे तपशील आणि मोबाईल नंबर यांचे प्रमाणीकरण केले जाते. जर यापैकी कोणतीही माहिती चुकीची किंवा अद्ययावत नसेल तर निधी रोखला जातो. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे बँक खाते आधार कार्डाशी योग्यरित्या जोडलेले नसणे. भारत सरकारने सर्व सरकारी आधार बँक लिंकिंग बंधनकारक केले आहे, ज्यामुळे या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे महागात पडू शकते. तसेच बँक खाते NPCI प्रणालीशी संलग्न असणे आवश्यक आहे, कारण सर्व थेट लाभ हस्तांतरण या प्रणालीद्वारेच केले जाते. खाते दीर्घकाळ निष्क्रिय असल्यास देखील निधी जमा होत नाही. त्यामुळे खात्यात नियमित व्यवहार चालू ठेवणे फायदेशीर ठरते. PM किसान यादीतील समावेश महत्त्वाचा. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांचे नाव PM किसान योजनेच्या अधिकृत यादीत असणे आवश्यक आहे. केंद्रीय योजनेतून वगळले गेलेल्या शेतकऱ्यांना राज्याच्या योजनेचा लाभ मिळू शकत नाही, कारण दोन्ही योजना परस्परावलंबी आहेत. अनेकदा कागदपत्रांमधील किरकोळ चुका, जमीन मालकीचे अपुरे पुरावे किंवा पात्रता निकषांची पूर्तता न होणे यामुळे शेतकऱ्यांची नावे यादीतून काढली जातात. काही प्रणालींमध्ये एकाच व्यक्तीचे अनेक नोंदणी आढळल्यास देखील अपात्र ठरवले जाते. यासाठी शेतकऱ्यांनी नियमितपणे PM किसान पोर्टलवर भेट देऊन आपल्या नावाची स्थिती तपासावी. जर चुकीचे नाव वगळले गेले तर तात्काळ संबंधित कृषी कार्यालयात तक्रार नोंदवून दुरुस्तीसाठी विनंती करावी. तसेच नोंदणीतील मोबाईल नंबर सक्रिय असल्याची खात्री करावी, कारण सर्व महत्त्वाच्या सूचना SMSद्वारे पाठवल्या जातात. नंबर बदलल्यास तो लगेच अद्ययावत करणे आवश्यक आहे, अन्यथा महत्त्वाच्या कळवीपासून वंचित राहावे लागेल. लाभार्थ्यांसाठी आवश्यक उपाययोजना. तर कृषी मित्रांनो, हे बघा, ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. योजनेचा निर्विघ्न लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या बाबींची काळजी घ्यावी. सर्वप्रथम आपले सर्व कागदपत्र अद्ययावत आणि अचूक असल्याची खात्री करावी. नाव, पत्ता, जमीन तपशील, बँक खाते क्रमांक इत्यादींमध्ये कोणतीही विसंगत असल्यास तात्काळ दुरुस्त करावी. तसेच PM किसान आणि महाडीबीटी पोर्टलवर नियमित लॉग इन करून आपली स्थिती तपासत राहावी. या पोर्टलवर आपल्या अर्जाची प्रगती, लंबित कागदपत्रे किंवा कोणत्याही अडचणीची माहिती उपलब्ध असते. बँक खात्याची सक्रियता राखणे हा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काही महिने व्यवहार न झाल्यास अनेक बँका आपोआप खाते निष्क्रिय करतात. त्यामुळे किमान दर 3 महिन्यांनी काही व्यवहार करणे आवश्यक असते. तसेच जर कोणती अडचण भासत असेल तर जवळच्या तालुका कृषी कार्यालयात भेट देऊन योग्य मार्गदर्शन घ्यावे. कार्यालयातील अधिकारी तुमची प्रकरणे तपासून आवश्यक ती मदत करण्यास तयार असतात. काही जिल्ह्यांमध्ये हेल्पलाईन क्रमांक देखील उपलब्ध आहेत, ज्यावर संपर्क साधून तातडीच्या समस्यांचे निराकरण करता येते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील कृषी समुदायासाठी आशेचा किरण आहे. या योजनेद्वारे मिळणारा आर्थिक आधार शेतकऱ्यांच्या दैनंदिन खर्चात, कृषी गुंतवणुकीत महत्त्वपूर्ण योगदान देते. आठव्या हप्त्याचे वितरण डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी सर्व आवश्यक तयारी पूर्ण करून ठेवणे फायदेशीर ठरेल. eKYC, Aadhaar bank linking, NPCI connectivity आणि खाते सक्रियता या सर्व गोष्टी सुनिश्चित केल्यास निधी मिळण्यात कोणताही विलंब होणार नाही. शेतकऱ्यांनी धैर्याने प्रतीक्षा करत नियमितपणे अधिकृत माध्यमांवर आपली स्थिती तपासत राहावी आणि आवश्यकता भासल्यास संबंधित कार्यालयाशी संपर्क साधावा. तर कृषी मित्रांनो, हे बघा, ही होती आजची आपली महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण खरी माहिती आणि लवकर अपडेट फक्त आपल्या चॅनलवर मिळणार. तर पुन्हा भेटूया आपण नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.